नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. मागील वर्षामध्ये जून ते ऑक्टोबर असेल किंवा नोव्हेंबर डिसेंबर असेल, अवेळी पाऊस, चक्रीवादळ, पूर, महापूर यामुळे शेती पिकांचं अतोनात नुकसान झालं होतं आणि यामुळे शेतकरी राजा हवालदिल होता. अशावेळी शेतकऱ्यांना शासनाकडून त्यावेळेस काही मदतसुद्धा मिळाली नव्हती. पण हीच बाब लक्षात घेऊन महाराष्ट्र शासनाने आता या अवेळी पाऊस, महापूर असेल या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांसाठी nuksan bharpai जाहीर केलेली आहे आणि या संदर्भातले दोन नवीन GR सुद्धा प्रदर्शित केलेले आहेत. यानुसार आता काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना शासनाकडून नुकसान भरपाईची मदत मिळणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण हे दोन GR नेमके काय आहेत, कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या नुकसान भरपाईचा लाभ मिळणार आहे, कोणते शेतकरी यासाठी पात्र असतील याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, नुकसान भरपाईसाठी शासनाने नवीन दोन GR प्रदर्शित केलेले आहेत. त्यापैकी पहिला GR पाहूया. या GRमध्ये कोणत्या जिल्ह्यासाठी nuksan bharpai व किती जाहीर केलेली आहे. महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग यांच्याकडून 29 फेब्रुवारी 2024 रोजी आलेला हा GR आहे. या GRच्या शीर्षकनुसार जून ते ऑक्टोबर 2023 या कालावधीत ativrushti व पुरामुळे शेतीपिके व शेती जमीन नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधीत वितरित करण्यास शासन मान्यता देण्याबाबत अशा प्रकारचं या GRचं शीर्षक होतं. या GRच्या प्रस्तावनेमध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की अतिवृष्टी, पूर्व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतीपिकांचं नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता निविष्ट अनुदान स्वरूपात एका हंगामात एका वेळीस याप्रमाणे आपत्ती प्रतिसाद निधीतून विहित दराने मदत देण्यात येते. तर जून ते ऑक्टोबर 2023 या महिन्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतीपिके व शेती जमीन नुकसानीकरिता विभागीय आयुक्त अमरावती यांच्याकडून 2/11/2023 या पत्रान्वये निधी मागणीचा प्रस्ताव आला होता आणि यालाच अनुसरून हा GR आलेला आहे. जून ते ऑक्टोबर 2023 या कालावधीत राज्यात आलेल्या ativrushti व पूर परिस्थितीमुळे शेतीपिके व शेती जमिनीच्या नुकसानीच्या बाधितांना मदत देण्याकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून निश्चित केलेल्या दरानुसार खालीलप्रमाणे एकूण अक्षरी रुपये 6,47,41,000 इतका निधी वितरित करण्यात मान्यता देण्यात येत आहे. 647.41 लाख रुपये शासनाने मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि हा जो निधी आहे तो कुठे अमरावती जिल्ह्यातील बुलढाणा विभागासाठी हा पूर्ण निधी मंजूर केलेला आहे. म्हणजेच बुलढाण्यामधील सर्व शेतकऱ्यांना जे पूर असेल किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेले आहेत त्यांना मदत मिळणार आहे. तर हा होता पहिला GR. या पहिल्या GRनुसार बुलढाणा विभागाला संपूर्ण शेतकऱ्यांना याची मदत मिळणार आहे. आता आपण पाहूया की दुसऱ्या GRमध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी आणि कधी मदत जाहीर केलेली आहे. शासनाकडून दुसरा GR सुद्धा आलेला आहे. दुसरा GR जो आहे तो महसूल व वन विभाग यांच्याकडून 4 मार्च 2024 रोजी आलेला आहे. या GRच्या शीर्षकनुसार डिसेंबर 2023 ते जानेवारी 2024 या कालावधीत अवेळी पावसामुळे झालेली शेती पिकाच्या नुकसानीकरता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यात शासनाकडून मान्यता देण्याबाबत अशा प्रकारचा GRचा शीर्षक होता. GRची प्रस्तावना पाहूया. अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतीपिकाचं नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान स्वरूपात एका हंगामास एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून विहित दराने मदत करण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबींकरिता सुद्धा विहित दराने मदत करण्यात येते. डिसेंबर 2023 ते जानेवारी 2024 या महिन्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेतीपिकाच्या नुकसानीकरिता विभागीय आयुक्त नागपूर, नाशिक यांच्याकडून निधी मागणीचे प्रस्ताव शासनास पात्र झाले होते आणि त्यालाच अनुसरून हा GR आहे. डिसेंबर 2023 व डिसेंबर 2023 व जानेवारी 2024 या कालावधीत राज्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेतीपिकाच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता राज्य शासनाच्या निधीमधून जवळपास 24,67,37,000, 24,67,37,000 इतका निधी वितरित करण्यात शासनाने मान्यता दिलेली आहे. म्हणजेच नाशिक, नागपूर या विभागाकडून जे प्रस्ताव आले होते त्या प्रस्तावाला मान्यता देऊन जवळपास 24,67,37,000 इतका निधी वितरित करण्यात मान्यता दिलेली आहे. आणि यानुसार आता कोणकोणत्या जिल्ह्यांना मदत मिळणार आहे तर नाशिक, भंडारा, नागपूर, गोंदिया या 4 जिल्ह्यांना शासनाकडून नुकसान भरपाईची मदत मिळणार आहे. म्हणजे या GRनुसार 4, मागच्या GRनुसार 1 असे टोटल 5 जिल्ह्यांना शासनाकडून nuksan bharpai जाहीर झालेली आहे आणि लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा जमा होणार आहे. तर या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओमध्ये दिलेली माहिती व व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.